नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आज व्हिडिओ बनवतो आता संध्याकाळी रात्रीचे जवळजवळ 8 वाजलेत आणि व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे अविनाश जोगलेच्या मुलीचा वाढदिवस आहे, तर वाढदिवसाला चालू आहे. हंसिकाचा वाढदिवस झाला, आता वाढदिवसाला जात आहे मी. त्यानंतर कशेळेला देखील जाणार आहे, तिकडे बनीच्या जावाला मुलगी झाली, तिकडे देखील जाणार आहे. तर चला आता मी चाललो आहे वाढदिवसाला. इकडे रुचिता आमची मंडळी. चला आता बर्थडे चालू आहे. इकडे हंसिका झाली बर्थडे सेलिब्रेशन, के कॅडबरी आणले. इकडं आमचा गणेश, इकडं साजन बुवा. चला मंडळी, आता आम्ही बर्थडेला आलो हंसिकाच्या आणि आता बघूया इकडं हंसिकाचा चुलता इकडे काका दादा जातो. दादा म्हणतो कुठे, दादा कुठे, दादा इकडं, दादा इकडं आम्हाला पार्टी देखील देणार होतो बर्थडे निमित्त. काय रे, चला आता आपण हंसिका जाऊ. हंसिका इकडे या. हंसिका आमची बघा, आमची बर्थडे गली हंसिका. आणि इकडे तिचा पप्पा तो आता हे आमची मायरा बर्थडेला आले.
गेला असते का? मला गाडीवर लागतात ना, याला कधी गाडीवर नाही पत्ता नाही ना, मला कॉलिंगला वगैरे लागतात. कॉल का ना, मोबाईल का ना, हॅलो का ना.
इकडे डेकोरेशन केलं आहे आणि आमच्या हंसिका बा कशी दिसते छान. टीव्हीच्या इथं डेकोरेशन केलंय, टीव्हीच्या इथं डेकोरेशन केलं बघ ना. आणि इकडे केक ओपन करतो आता. केक कोणता आहे? परीचा केक वाटतो हा, परीचा केक. हे हंसिका इकडे भरपूर किलबिल पोर आहेत. इकडं हा केक आहे, परीचा केक आणलेला आहे. हा आहे परीचा केक. आणि इकडं हंसिका, हे हंसिका इकडे बघ. हा, इकडं हंसिकाचा दादा आहे हो. मी व्हिडिओ केला ना त्याची करुणाची, दाखवली करुणाला. आता आता काय पाहिजे अजून? व्हिडिओ चालू कर.
इकडे बघ, इकडे बघ.
भेटव ना बाबा.
Happy birthday to you, happy. अरे गणेश, तू आता भेटला, असं काय करतो? म्हणजे बर्थडे सेलिब्रेशन झाल्यानंतर तू भेटतो.
लाईट पाहिजे लाईट.
ओके.
इकडे उभे राहा, इकडे उभे राहा.
हे आ.
पाहुणे घे, पाहुणे घे, पाहुणे घे.
थांब थांब, पाहुणे नंतर घेऊ.
घे, घे, घे.
ठोकली आहे त्याची, नको. सुभाष इकडे, आमचा सुभाष आलाय बर्थडे ठीक. आता बर्थडे सेलिब्रेशन इकडे चाललंय. सर्वांना आता केक भेटणार आहे. तुम्हाला दाखवतो.
लाईट गेली ना म्हणून तुला वाटतंय. म्हणजे म्हणून तुला आलाय.
आजोबा इकडे साईडलाच बसला होता का बरं? मंडळी, हा एक कशेळे गाव आणि आता आपण कशेलेमध्ये पोहोचलो आहोत. चला, पुढे देखील कशेळे मार्केट आहे, तर तुम्हाला थोडाफार मार्केट देखील दाखवतो रात्रीचं. येताना आणि आता बरीचशी इकडे दुकानं बंद झालेत. आता इकडे थोडीफार दुकानं चालू दिसतात आपल्याला. हे पहा. हा एक कशेळे बाजार, एकदम छान असं बाजार आहे कशेलेमधील. इकडे दुकानं अजून खुले आहेत बऱ्यापैकी, इकडे देखील आहेत. चालू आहे का मग? म्हणजे आता आपण काहीतरी हॉस्पिटलमध्ये जाणार आहोत बाकीसाठी, बाकीला बघण्यासाठी, परंतु आपण काहीतरी आता खायला घेऊन जाणार आहोत मस्तपैकी. मंडळी, आता आपण आलो स्वीट्समध्ये. आता आपण इथे काहीतरी घेत आहेत खायला न्यायला. मंडळी, आता आपण इथे जे घ्यायचे ते आता आपण घेणार आणि आपण आता हॉस्पिटलमध्ये जाणार आहोत. चला, आता आपण पुढे भेटूया हॉस्पिटलमध्ये. मंडळी, आता आपण पोहोचलो आहोत कशेळे ग्रामीण रुग्णालयामध्ये.
हा पहा, आमच्या इकडून कशेलेमधील सरकारी दवाखाना आहे, ग्रामीण रुग्णालय कशेळे, खूप मोठा आहे आणि चांगली सुविधा दे. मंडळी, आता आम्ही पोचलो आहोत ग्रामीण रुग्णालय कशेळे येथे पोचलो आहेत. हे पहा, हे पहा, हा आहे आमच्या इकडूनचा सरकारी हॉस्पिटल आणि आता आम्ही पोचलो आहोत तिथं. चला, आता आम्ही चाललो आहोत, बहीण झाली तर बेबी गर्ल झाली आहे, तर आम्ही तेच बघण्यासाठी आलो. चला, आता आम्ही देखील तुम्हाला घेऊन जातो. हा आहे कशेळे हॉस्पिटल सरकारी आणि आता आपण आलो आहोत. चला जाऊया. किती नंबरला आहे? 12 नंबर. मंडळी, या इकडं बहिणीची मुलगी चेहरा. मंडळी, चला आता आम्ही हॉस्पिटलमधनं बाहेर निघलो आहोत आणि आता आम्ही घरी जायला निघत आहोत. चला, आता आम्ही घरी जातो आहोत. ठीक आहे मंडळी, आता आम्ही आता घरी जायला निघत आहोत. चला आता आता घरी जाऊन आम्ही आता भेटत आहोत तुम्हाला लास्टला. मंडळी, हा आहे कशेलेमधील हनुमानाचं मंदिर, मारुतीचं मंदिर आहे हा आणि खूप छान आहे पहा. मंडळी, हंसिकाच्या वाढदिवसाची आलो आणि त्यानंतर कशेला देखील जाऊन आलो हॉस्पिटलमधून आणि चला मंडळी, आता घरी आलो आहे आणि या मंडळी, आता ही व्हिडिओ इथंच थांबवतो. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला मंडळी, बाय बाय.